नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत मसाला कैरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही मसाला कैरी वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता. एकदाच बनवायची आणि वर्षभर चटपटीत, आंबट गोड तिखट, कुरकुरीत असं काही खायची इच्छा झाली असेल तर तुम्हाला ही एकदम सोपी आणि चवीला भन्नाट लागणारी अशी ही मसाला कैरी आहे. तुम्ही ही बनवून कितीही साठवून ठेवायचं म्हटलं तर ती शिल्लक राहत नाही, कारण एवढी कुरकुरीत छान लागते चवीला. तुम्ही आता कैरीचा सीझन तर सुरूच आहे, तर अशा पद्धतीने ही बनवून नक्की ठेवा. एकदा बनवून पहा, चवीला खूप छान लागते आणि प्रत्येकाला आवडेल असं हे कुरकुरीत चटपटीत जर काही खायची इच्छा झाली तर हे तुम्ही खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही जर हे आंबट गोड तिखट चवीची कैरी बनवू शकता. इथे पाण्याचा वापर कुठेही होत नाही, त्यामुळे ती वर्षभर सहजरित्या टिकते, फक्त शिल्लकच राहत नाही. एखाद्या काचेच्या बरणीत तुम्ही जर हवाबंद डब्यात जरी भरून ठेवली तर ती सहजरित्या टिकते. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूया. मसाला कैरी बनवण्यासाठी 4 कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि त्याचा देठाकडचा भाग जो आहे तो थोडासा कट करून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता, कैरी स्वच्छ धुवून छान असे पुसून घेतलेले आहे आणि देठाकडचा भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. देठाकडचा भाग काढून सर्व कैऱ्या ज्या आहेत त्याची मी साल काढून घेणार आहे. तुम्ही नाही साल काढून घेतली तर अशाच पद्धतीने त्याचे काप करून घेतले तरी चालते, परंतु मी त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. कैरीचे काप करून घेतल्यानंतर मधला जो कोयीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि कैरीचे छान असे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला चाकूच्या साहाय्याने जर जमत असेल तसंही करू शकता, परंतु मला या विळीच्या साहाय्याने छान असं काप करता येतात म्हणून मी चारही कैऱ्यांचे छान असे काप करून घेणार आहे. जास्त मोठे काप करायचे नाही, जास्त मोठे केले तर उन्हात सुकवताना ते लवकर सुकणार नाहीत आणि जास्त पातळ जर केले तर ते एवढे पातळ बनतील तर एवढे त्याची खाताना टेस्ट येते. अशा पद्धतीने त्याचे काप बनवून घ्यायचे आहेत. आणि मसाला कैरी म्हटल्यानंतर तुम्हाला जसे मसाले जे मसाले आवडतात ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्याचं काही हेच प्रमाण किंवा तेच प्रमाण असं काही नाही. जे चटपटी जे मसाले आवडतात ते मसाले त्यामध्ये घालू शकता. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड त्यामध्ये घातलेली आहे. 1 चमचा ब्लॅक साल्ट त्यामध्ये घातलेला आहे. 1 चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. 2 चमचे त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे.
1 चमचा मीठ घालायचं आहे. 1 चमचा हिंग घालायचा आहे. 1 चमचा चाट मसाला. यामध्ये साखर घालायची आहे, परंतु मिक्सरला बारीक करून घालायची आहे. 2 ते 3 चमचे त्यामध्ये साखर घालणार आहे. तुम्ही साखर तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी ज्या कैऱ्या घेतल्या त्या जास्तच आंबट होत्या म्हणून 2 ते 3 चमचे साखर घातलेली आहे. ही साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे आणि साखर घातल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटतं, परंतु उन्हामध्ये ठेवल्यानंतर हे छान अशा सुकतात. आपण त्यामध्ये जे काही मसाले घातलेले आहे ते सर्व एकत्रित मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे, कारण सर्व कैरीचे जे काप आहे त्याला मसाला सर्व बाजूनी लागला पाहिजे. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सर्व बाजूने एकसारखा लागण्यासाठी मी हातानं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कैरीचे जे काप आहेत त्या सगळ्या कैरीच्या कापांना छान असा मसाला लागलेला आहे. तुम्ही अशीच प्लेट जर उन्हामध्ये ठेवली तर त्या कैऱ्या पटकन सुकणार नाहीत, कारण आपल्याला एक एक कैरीचा काप सेपरेट सेपरेट करून प्लेटमध्ये तो सुकण्यासाठी ठेवायचा आहे. अशा दाटसर जर ठेवल्या तर त्या सुकत नाहीत लवकर, वेळ लागतो. आणि असे एक एक करून तुम्ही ना एकाला एक अशी चिकटता कामा नये अशा पद्धतीने तुम्ही एक एक ठेवून ना ते सुकवण्यासाठी उन्हामध्ये ठेवली तर त्या कडक उन्हामध्ये सुकण्यासाठी साधारणतः 2 दिवस तर लागतात. ऊन खूप वाढलेलं आहे आणि अशा कडक उन्हामध्ये ह्या सुकतात, त्यामुळे खराब होत नाहीत. हे कैरीचे काप सर्व ताटामध्ये पसरून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. हे उन्हामध्ये सुकण्यासाठी 2 दिवस लागलेले आहेत. अशा पद्धतीने हे उन्हामध्ये सुकलेले आहेत. तुम्ही एकदा अशा पद्धतीने मसाला कैरी नक्की बनवून बघा. खूप छान चवीला आंबट गोड तिखट चवीची अशी मसाला कैरी 2 दिवसानंतर तयार झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, 2 दिवसानंतर छान असे कुरकुरीत असे कैरीचे काप तयार झालेले आहेत. ही मसाला कैरी तुम्हाला कधी तर चटपटीत खायची इच्छा झाली असेल तर हे बनवून ठेवू शकता आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे मसाला कैरीचे काप आहेत. तुम्ही ते पाहू शकता. हे हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचे. वर्षभर टिकतात, खराब होत नाहीत, कारण ओलसरपणा कुठेही राहिलेला नसतो. आंबट गोड तिखट चवीची चटपटीत असं मसाला कैरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आंब्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे कैऱ्या सर्व ठिकाणी आपल्याला मिळतात, सहजरित्या उपलब्ध आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की हे मसाला कैरी कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.